तुमच्यात ताकद असेल तर ते अडवून बघा माझं. मग तो कलेक्टर असेल, तहसीलदार असेल की प्रांत असेल, त्यांनी जर त्यांच्या आईचं दूध पिलं असेल तर ते माझ्या शिवाजी महाराजाच्या मंदिरला हात लावून बघ. ती क्लिप आहे ती लावा. आणि Rajan नाईकला मी पुन्हा सांगतो, माझ्या रस्त्याला जर गेले तर नंगा करून टाकेन त्या मनोज बारोट आणि Rajan नाईकला. पहिला तुम्ही माहिती घ्या तिकडची परिस्थिती, गावकऱ्यांना विचारा काय ते. तिकडे पैसे घेऊन तो गाईला चारा विकत देतो, तू पैसे कमावायचा धंदा लावला तिकडे, सेवा करत नाही. आणि तिच्यात दम असेल तर तिने माझ्या शिवाजी महाराजाचं मंदिर तोडून बघावं. म्हणजे आमचं बोट पकडून आता ते आमच्या डोक्यावर बसलं तर ते आम्ही होऊन देणार नाही. आणि मी खुल्लं बोलतो त्या माताजीला की करोडो रुपये तुझे वाटते, ती क्लिप आहे याच्यात माझ्या बाहेरच्या नंतर ती की Rajan नाईकने फोन केला, तिने सांगितलेलं आहे की मनोज बारोटने फोन केला. मग hitendra thakur ची सत्ता असताना असं का होत नव्हतं? जर मी जागा विकली असेल तर माझ्यावर कारवाई झाली पाहिजे. लक्षात आलं तुमच्या?
हो.
आज
नमस्कार, आज आपण विरार पूर्वेला उपस्थित आहोत. कालच्या दिवसामध्ये आपण एक बातमी केली होती, ज्याच्यामध्ये आपण असं म्हटलं होतं कशा प्रकारे हिंदूंचं सरकार आहे पण हिंदूच सुरक्षित नाही आहेत. आणि या बातमीमध्ये आपण पाहिलं की कशा प्रकारे विरार पूर्वेच्या रायपाड्या परिसरामध्ये असलेल्या गुरुचरणच्या जागेमध्ये जिथे एक Gaushala आहे त्या ठिकाणी अतिक्रमण होत आहे आणि आरोपही झाले, त्यानंतर केसेस झाले, गुन्हे दाखल झाले. हा संपूर्ण मुद्दा हायकोर्टपर्यंत पोहोचला. त्या ठिकाणी असलेल्या माताजींचं असं म्हणणं आहे, गेल्या 18 वर्षांपासून त्या संघर्ष करत आहेत आणि तिथे असलेले काही आपण म्हणू शकतो गावगुंड असू दे किंवा काही लोक असू दे, ते त्यांच्यावर वर्चस्व करतायत. या संपूर्ण प्रकरणामध्ये जे आहेत ते शिवसेनेचे पदाधिकारी जनार्दन पाटील यांच्यावर आरोप लावण्यात आले, त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल झालेला आहे. आणि या संपूर्ण मुद्द्यामध्ये असं समोर आलं की त्यांना एक मंदिर बनवायचं होतं विष्णू भगवानचं, आणि जेव्हा ते बनताना दिसलं नाही तर त्यांच्यावर हा देखील आरोप लावण्यात आला. आपण हा आरोपच म्हणू शकतो की त्यांना त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बनवायचं आणि ते मराठ्यांची ताकद जे आहे ते दाखवणार आहेत. या संपूर्ण आरोपांमध्ये माताजींनी हे देखील असं म्हटलं की नारायण म्हात्रे असू दे, अरुण पाटील असू दे किंवा इतर गावगुंड जे आहेत ते त्या ठिकाणी अतिक्रमण तर करतायत, परंतु त्याचबरोबर त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न करतायत, अभद्र भाषेचा उपयोग करतायत. तर ह्या संपूर्ण गोंधळामध्ये जे आहे ते आता इतर नेत्यांचं जे आहे ते नाव समोर आलेलं आहे. त्यामुळे जनार्दन पाटील यांच्याशी आपण बोलणार आहोत आणि जे असं म्हणू शकतो की वेगळी बाजू जी आहे ती आपण ऐकून घेऊ, कारण आरोप लावणं हे खूप सोपं असतं, परंतु ते स्पष्ट करणं किंवा त्याची खात्री जमा करणं कठीण असतं. त्यामुळे आपण जाणून घेऊया या संपूर्ण आरोपाचं स्पष्टीकरण जनार्दन पाटील यांच्याकडे काय आहे. मामा नमस्कार.
नमस्कार.
काल खूप आरोप लागले तुमच्यावरती की तुमच्या हाताखाली असलेले काही गावगुंड, त्यांनी हे म्हटलेलं आहे की गाववाले आणि गावगुंड एकच झालेले आहेत आणि त्यांच्या हाताखाली येऊन जे आहेत ते तुम्ही त्यांना त्यांच्या थ्रू धमकवलं जात आहे, तिथे मंदिर बांधलं जात आहे. मग मंदिराचं काय प्रकरण आहे?
बघा, आज भाजपचं सरकार आहे.
असा काय ठेका नाही घेतला भाजपने का हिंदुत्व तेच चालवणार आहेत. आज गुजराती मारवाडी लोकांना पुढे करून जे मराठी माणसाला त्रास देण्याचं काम करतात. थोडक्यात तुम्हाला असं मी सांगतो की आमदार, आज विद्यमान आमदार जे आहेत Rajan naik साहेब किंवा त्यांचे हस्तक ते मनोज बारोट, त्यांनी पहिले येऊन तिथे पाहणी करावी, परिस्थिती काय ती जाणली पाहिजे, नंतर पोलीस स्टेशनला फोन करा. आम्ही गप्प आहे त्याचा अर्थ असं नाही आम्ही गप्प बसलेत म्हणून ते काही बोलतील तिथे आम्ही ऐकणारे लोक नाही आहेत. माताजींनी तिथे काय केलेलं आहे, आम्ही काय केलेलं आहे, तिने जे तुमच्या बाईटमध्ये सांगितलेलं आहे की जनार्दन पाटीलनी नारायण म्हात्रेला जागा विकली, आणखीन दोघांच्याकडनं माहिती घ्या, तुम्हाला जनार्दन पाटीलनी जागा विकलेली आहे का पूर्वीपासून ते लोक म्हणजे गाववाले आहेत ते लोक की पूर्वीपासून त्यांच्या कब्जात जागा आहे आणि त्यांनी घरं बांधलेली आहे, ग्रामपंचायत असताना महानगरपालिकेच्या अगोदर त्यांची घरपट्टी असेल असं मला वाटते, ती माहिती घ्या.
हो.
जर मी जागा विकली असेल तर माझ्यावर कारवाई झाली पाहिजे. लक्षात आलं तुमच्या?
हो.
आज महाराष्ट्रात शिवाजी महाराजाच्या महाराष्ट्रात जर मी ते शिवाजी महाराजाचं मंदिर बांधत असेल तर ह्या गुजराती मारवाड्यांना का खटकते? आता मला माझ्या मराठी माणसाला सांगायचं आहे की आता एक होण्याची गरज आहे. आज खास आमदार Rajan naik तर जशी सत्ता आली ही नाटकं चालू झालेत, तिच्यात तिनेच सांगितलेलं आहे की Rajan नाईकने फोन केला, तिथे तिनेच सांगितलेलं आहे की मनोज बारोटने फोन केला. मग hitendra thakur ची सत्ता असताना असं का होत नव्हतं? मग लोकं सांगणार की जनार्दन पाटील hitendra thakur ची बाजू घेतो. आज भाजपची सत्ता आल्यानंतर हमेशा मराठी माणसाला त्रास देण्याचं काम करतात, का करतात? आणि त्यांच्यात जर ताकद असेल मनोज बारोटच्यात आणि Rajan नाईकच्यात, तर त्यांना मी चॅलेंज देतो की तुमच्या समोर मी शिवाजी महाराजाचं मंदिर बांधतात, तुमच्यात ताकद असेल तर ते अडवून बघा माझं. मग तो कलेक्टर असेल, तहसीलदार असेल की प्रांत असेल, त्यांनी जर त्यांच्या आईचं दूध पिलं असेल तर ते माझ्या शिवाजी महाराजाच्या मंदिराला हात लावून बघावं.
महाराजांचं मंदिर बांधण्याचं असं म्हणजे त्या ठिकाणी म्हणणं आहे की तुम्ही जागा आधी विकत घ्या आणि मग मंदिर बांधा, कब्जा करून बांधू नका.
आता ऑलरेडी तिने जे अतिक्रमण केलेलं आहे, मी गोशाळेबद्दल बोलत नाही, ती 10 गुंठ जागा जी गोशाळेची आहे ती मीच दिलेली आहे त्यांना. त्याच्या बाजूला आणखीन जे तिने अतिक्रमण केले तिचा सातबारा चेक करा. तहसीलदारनी, प्रांताने, कलेक्टरने तिचा सातबारा चेक करावा, तिचे सातबाराचा सर्वे लावावा आणि त्याच्यानंतर ते जिने अतिक्रमण केले ते खाली करा, सगळ्यांचं करा. तिला माफ का? इतरांचं तुम्ही गाववाल्यांचं खाली करता, मग तिला माफ का? तिचंही खाली करा. तिला आम्ही मदत केलेली आहे तिकडे, ज्या ज्या लोकांना ज्या मंदिराचं काम होतं, गोशाळेचं काम होते, हिंदू धर्माचं मंदिर होते म्हणून आम्ही मदत केलेली आहे. आणि आमचं बाजू घेऊन म्हणजे आमचं बोट पकडून आता ते आमच्या डोक्यावर बसलं तर ते आम्ही होऊन देणार नाही. आणि मी खुल्लं बोलतो त्या माताजीला की करोडो रुपये तुझे वाटते, ती क्लिप आहे याच्यात माझ्या वाईटच्या नंतर ती खरोखर माताजी आहे की पैसे कमावायला लागले. तिथे बोर्ड लागलेला आहे, 1 किलोला 1000, 2 किलोला 2000, 4 किलोला 4000, म्हणजे गायींना चारा विकत तू देते.
लोक जे येतात भक्त लोक, त्यांच्याकडनं पैसे घेऊन तो गाईला चारा विकत देतो. तू पैसे कमवायचा धंदा लावला तिकडे, सेवा करत नाही. आणि तिच्या दम असेल तर तिने माझ्या शिवाजी महाराजाचं मंदिर तोडून बघावं. तिला किती लोकांचा साथ असू दे, अख्खं भाजप सरकार जर तिकडे येत असेल तर मी स्वतः मिटिंग घेतो आता. माझे शिवसैनिकाचे, माझ्या मनसे सैनिकाचे, जे महाराष्ट्रातले माझ्या शिवाजी महाराजाला मानणारे लोक आहेत, त्यांची सगळ्यांची मिटिंग घेऊन मी मंदिर बांधतो तिथे. त्या मंदिराला कलेक्टर असो, प्रांत असो, तहसीलदार असो, त्यांनी त्यांच्या आईचं दूध पिलं असेल ते ते तोडून बघायचं.
मामा, त्यांचं असं म्हणणं होतं की नारायण म्हात्रे जे आहेत तिथे ज्यांचं घर वगैरे आहेत त्या लोकांनी तिकडे मुद्दामून झाडं उगवली आहेत, त्यांना थांबवलं जातंय, त्यांचं जे आहे ती चारा थांबवला जातोय, त्यांच्यासोबत अभद्र भाषेचा उपयोग केला जातोय माताजींसोबत.
बघा, त्या दिवशी तुम्ही नव्हते, त्या दिवशी तहसीलदारची लोकं जेव्हा कारवाई करायला आले, तिचे 2-4 भक्त माझ्याकडे आले. मी नारायणला आणि समोरच्या माणसालाही सांगितलं समजावून की 2-2 फूट मागे घ्या, जर गाईला चारा येत असेल तर ट्रक आला पाहिजे.
हम्म.
त्या लोकांनी सुद्धा सांगितलं की मामा आम्ही जागा देतो, परंतु हिच्यावरती आम्हाला भरोसाच नाही आहे. ही बाई आज जागा घेणार, उद्या पुन्हा आमच्यावर कारवाई करणार, तर तुम्ही आम्हाला लेखी द्या. मी बोला मी कसं लेखी देणार? तिच्या भक्तांनी 4 लोकांनी मिटिंग करावी, बसावं तुमच्याकडे, 2-2 फूट घ्या, आवश्यकता पडली तर ते काय तुमचं दगडाचं बांधकाम करायचं असेल त्याचा खर्च मी देतो, मी खर्च करतो, झगडे बंद करा. आणि इथे मंदिरासाठी जागा असेल, देवाचं काम होत असेल, मग आम्ही जिथे विष्णू भगवानचं मंदिर बांधत होतो, मग ही हिंदू धर्माचं काम करते, हे भाजपचे लोक हिंदू धर्माचं काम करतात, मग आमच्या विष्णू भगवानच्या मंदिराला विरोध का?
हम्म.
हिंदूचा ठेका फक्त भाजपने घेतलाय का? राजन नाईकने घेतला आहे का मनोज बारोडने घेतला आहे? मी मनोज बारोडला सांगतो, माझ्या रस्त्याला आले तुमच्या अशा मागे लागेल ना की तुम्ही मंदिराला विरोध का?
हम्म.
हिंदूचा ठेका फक्त भाजपने घेतलाय का? राजन नाईकने घेतला आहे का मनोज बारोडने घेतला आहे? मी मनोज बारोडला सांगतो, माझ्या रस्त्याला आले तुमच्या अशा मागे लागेल ना की तुम्ही इकडनं नालासोपारून पलता करून टाकेल. पहिला येऊन तिथे परिस्थिती बघा, परिस्थिती बघा तिथे काय आहे ती, आणि नंतर कोणीही फोन केला तुमच्या भाजपच्या लोकांनी, तुम्ही मराठी माणसाला दाबाचा प्रयत्न करू नका. मराठी माणूस शांत आहे, शांतच राहू द्या, आणि तो जर पेटून उठला तर तुम्हाला इकडे राहून देणार नाही.
मग आता मामा या संपूर्ण मुद्द्याचा निष्कर्ष काय? तुमच्यावर गुन्हा दाखल झाला या संदर्भामध्ये?
माझ्यावरती गुन्हा कधी दाखल होईल? जेव्हा माझं बांधकाम असेल तेव्हा ना. तुम्ही आज पण जाऊन बघा, जनार्दन पाटीलच्या नावाने बांधकाम झालेलं आहे का? त्या प्लॉटवर एक रूम तरी झाला आहे का? मी तिथे मंदिरासाठी केलं, मग ह्यांना का खटकतो?
हम्म.
जर तुम्ही खरोखर हिंदूचं काम करता आणि तुम्ही भाजपचे नेते झालेत, भाजपचे आमदार झालेत, मग तुम्हाला हिंदू धर्माचं मंदिर का खटकतो? आणि त्यांच्यात दम असेल ना तर माझ्या शिवाजी महाराजांचं मंदिर बांधतो मी तिकडे, ते अडवून बघा.
आता हायकोर्टमध्ये संपूर्ण मुद्दा गेलाय, माताजींचं म्हणणं आहे की त्यांना न्याय मिळणार आहे.
हायकोर्टला मुद्दा गेला ना, ती खोटी बाई आहे.
हम्म.
तिने राज्यपालला तिने लेटर दिलेला आहे. मी तहसीलदारला भेटून आलेला आहे. ती रोज जाऊन तहसीलदारमध्ये बसते, तहसीलदारला भेटून आलेली आहे ती. मी तहसीलदारने मला सांगितलं की तिने राज्यपालला अर्ज दिला आहे की माझी Gaushala झालेली आहे, मग आता गाईला चारण्यासाठी जागा कुठे? मग Gaushala ज्या ज्या Gaushala झाल्या त्या बाहेर गाई सोडता का गौशालेत ठेवतात? तुम्हीच मला सांगा. मग तुम्ही जे लोकांकडनं करोड रुपये घेता ते कुठे खर्च करता?
चारा देण्यासाठी.
हां, मग ते पैसे कुठे खर्च करता? जर गाई तुम्हाला बाहेर चारायच्या आहेत मग तुम्ही ते पैसे कुठे खर्च करता?
हम्म.
आणि जे काही कार्यक्रम घेतात त्याच्यात करोडो रुपये वाटतात. ती क्लिप आहे बघा, ही पहिली क्लिप आहे, नंतर तुम्हाला ती स्विमिंग पूलची पण क्लिप देतो तिची, मी ती देतो.
तीही जर करोडो रुपये वाटते, हे कुठून हिच्याकडे पैसे आले? त्या बाईवरती उडवते अशी पैसे. हेच का, हेच हिंदू आहे का? हेच हिंदू धर्माचं शिक्षण आहे का? भाजप हेच तिला शिकवते का? हे मनोज बारोडला आणि Rajan नाईकला माझं आव्हान आहे, तुमच्यात दम असेल ना तर मी शिवाजी महाराजाचं मंदिर बांधतो, तुम्ही तुमच्या आईचं दूध पिला असेल तर माझं मंदिर तोडून बघा.
शेवटचा प्रश्न मामा, की ह्या सगळ्या भांडणामध्ये आता कुठेतरी जे गौशालामध्ये जे गायी आहेत त्यांचं कुठेतरी जे आहे ते छप्पर जाण्याची परिस्थिती आली आहे, तर कशा गौशालेचं कसं रक्षण करणार?
कशाला छप्पर जाईल? कशाला छप्पर जाईल मला सांगा? छप्पर आहे, गौशालेचा कंपाऊंड टाकलेला आहे, कशाला छप्पर जाईल? लालच बेकार असते, लालच सुटले तिला, मला सगळं पाहिजे. का तिच्या बापाचा राज आहे का? आमच्या ग्रामपंचायतपासनं जी 70 एकर जागा होती, ती 70 एकर जागा कुठे आहे आज? सगळ्यांनी त्यांनी कब्जा केलेला आहे. आम्ही ते एक रूम पण नाही बांधला. माझ्या जागेत जाऊन बघा, तिथे एक रूम झाला असेल तर. मी गाववाल्यांचा रस्ता जातो, गाववाल्यांनी महानगरपालिकेतनं रस्ता पास केलेला आहे, त्यांना रस्तासुद्धा बंद करते ती. आम्ही ते एक रूम पण नाही बांधला. माझ्या जागेत जाऊन बघा, तिथे एक रूम झाला असेल तर. मी गाववाल्यांचा रस्ता जातो, गाववाल्यांनी महानगरपालिकेतनं रस्ता पास केलेला आहे, त्यांना रस्तासुद्धा बंद करते ती. ते जे ती आता ती तुम्हाला सांगते मी पास केले, ते बापाने पास केले का? ते महानगरपालिकेने पूल बांधून दिलेला आहे आणि त्या गावकऱ्यांना येण्या जाण्यासाठी रस्ता येतो. ती काय सावकारी करते? तिच्या बापाचे पैसे आहेत ते, ती लोकांचे पैसे घेऊन तिथे करोड रुपये उडवतो नवरा आणि ती अय्याशी करते. हेच का गोशाळेत चालते, हेच मंदिरात चालते का? ती क्लिप आहे ती लावा. आणि Rajan नाईकला मी पुन्हा सांगतो, माझ्या रस्त्याला जर गेले तर नंगा करून टाकेन त्या मनोज बारोडला आणि Rajan नाईकला. पहिला तुम्ही माहिती घ्या तिकडची परिस्थिती, गावकऱ्यांना विचारा काय ते आणि नंतर विरोध करा. मी बांधकाम केले तिकडे, माझ्यावर कुठल्या कुठल्या आधारे माझ्यावर गुन्हा दाखल होईल? आणि पोलीस स्टेशन गुन्हा करणारे कोण? महानगरपालिका येऊन बघणार ना तिकडे काम झाले की नाही. जर तिथे माझं अनधिकृत बांधकाम असेल तर माझ्यावर गुन्हा दाखल करा. आणि असे 10 गुन्हे महाराजांच्यासाठी मी 10 या असे गुन्हे घ्यायला तयार आहे, एक नाही. ती सांगते ना MRDP लावा, अशा 10 MRDP घेईन मी. शिवाजी महाराजांच्यासाठी मी 10 MRDP घेऊन मी जेलमध्ये पण जायला तयार आहे. तिच्यात दम आहे, तिने लढून बघावं आमच्याबरोबर.
धन्यवाद मामा. या संपूर्ण मुद्द्यामध्ये जो सुरू झाला होता एका गौशालेवरून, जे अतिक्रमणावरून, तो आता चक्क गेलाय नेत्यांपर्यंत. हा संपूर्ण मुद्दा हायकोर्टमध्ये गेलेला आहे. संपूर्ण मुद्द्यामध्ये नेत्यांवर गुन्हा दाखल झाला आहे. परंतु काल आपण जी बाजू ऐकली त्याच्यामध्ये आपल्याला असं कळलं की जी लोकं तिकडे अतिक्रमण करतायत ती चुकीची आहेत. परंतु आज ज्या मामांशी आपण बोललो त्यांची बाजू ऐकून घेतली तेव्हा असं कळलं की या संपूर्ण मुद्द्यामध्ये जे आहे ते खूप वर्षांपासून अनेक लोकं चुकीची आहेत. मग माताजी असू दे किंवा अतिक्रमण करणारे असू दे, आणि ज्यांचा हात पकडून किंवा आपण असं म्हणू शकतो ज्यांची मदत घेऊन त्या ठिकाणी गौशाला तयार करण्यात आली त्याच लोकांना दाबण्याचा आणि मारण्याचा प्रयत्न सुरू आहे. या संपूर्ण घटनेमध्ये आता गोशालेचं नुकसान होणार नाही. हिंदूंसाठी जसं विष्णू भगवान, जसं गौशाला आणि जसं इतर मंदिर गरजेचे आहेत, तसंच कुठेतरी आपल्या शौर्याची गाथा, आपला प्रेरणास्थान असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचं फक्त मराठ्यांचंच ते आराध्य दैवत नाही आहे, तर संपूर्ण हिंदवी स्वराज्याचं आहे, संपूर्ण देशभराचं आहे, भारत देश नाही तर जगभराचं ते प्रेरणास्थान आहे. त्यामुळे त्यांचं मंदिर ते देखील हिंदुत्वासाठी तितकंच महत्त्वाचं आहे. आणि जर ते मंदिर झालं आणि कोणी अडवलं तर त्यांना आता शिवसैनिक थांबवणार नाहीत. पाहण्यासारखं असेल या संपूर्ण मुद्द्यामध्ये पुढे काय होतं आणि आता हायकोर्टच्या इथे निकाल काय लागतो आणि या गुन्हे जे दाखल झालेले आहेत त्याचं पुढे काय होतं. धन्यवाद.